पुणे शहरात बुधवारी खळबळजनक दुर्घटना झाली होती. पुण्यात I T hub असलेल्या हिंजवडी परिसरामध्ये मिनी बसला भीषण आग लागून त्यात चार जण होरपळल्याची दुर्घटना घडली होती. सुरुवातीला शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असा अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र पोलिसांच्या तपासात काही भलतंच समोर आलं आणि संपूर्ण राज्य हादरलं. त्या मिनी बसला आग शॉर्ट सर्किटमुळे नाही तर चालकानेच आग लावली होती. कंपनीतील कर्मचारी त्रास देत असल्याने त्याने गाडीला आग लावल्याची माहिती आहे. या प्रकरणी मिनी बस चालक छप्पन वर्षे जनार्दन हंबर्डीकर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचं सीसीटीव्ही देखील समोर आलं आहे. या भीषण दुर्घटनेत बेचाळीस वर्षे सुभाष भोसले, साठ वर्षे शंकर शिंदे, चाळीस वर्षे गुरुदास लोकरे आणि चाळीस वर्षे राजू चव्हाण हे सर्व पुणे येथे राहणारे होते. जनार्दन हंबर्डीकर हा योमा ग्राफिक्स कंपनीत मिनी बस चालकाचं काम करायचा. कंपनीने दिवाळीत कमी पगार देण्यात आला होता. तसेच कंपनीतील कर्मचारी त्याला अपमानास्पद वागणूक देत होते हे त्याच्या डोक्यात बसलं होतं. त्यामुळे या खुन्नसमध्ये त्याने बदला घेण्याचा निर्णय घेतला होता. कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडून त्याला अपमानास्पद वागणूक मिळत असल्याने याचा बदला घेण्यासाठी त्याने बारा जणांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. मात्र सुदैवाने यात इतर कर्मचारी बचावले गेले. चालक जनार्दन हंबर्डीकर याने बेन्झिन केमिकल आणि काही कापडी चिंध्यांचा वापर करत ही मिनी बस पेटवली. आगीचा भडका उडताच त्याने आपला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी बसमधून बाहेर उडी घेतली. हे सर्व समोर आलेल्या सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसत आहे. बसला आग लागल्याचं लक्षात येताच कर्मचाऱ्यांनी बसमधून खाली उडी घेतल्या. मात्र मागच्या बाजूला बसलेले कर्मचारी बसमधून बाहेर पडू शकले नाही आणि आगीत होरपळून त्यांचा जीव गेला. यामध्ये चार कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. पण ज्या कर्मचाऱ्यांवर जनार्दन हंबर्डीकरचा रोष होता ते तीन कर्मचारी या घटनेत वाचलेत. ज्या कर्मचाऱ्यांनी जनार्दनला त्रास दिला होता, ज्या कर्मचाऱ्यांना त्याला मारायचे होते ते तिन्ही कर्मचारी या घटनेत वाचले आणि ज्यांचा या प्रकरणी एवढा काही संबंध नव्हता त्यांचा यात नाहक बळी गेला आहे. या घटनेनंतर चार कुटुंब उद्ध्वस्त झाली आहेत. पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांनी या घटनेची माहिती देताना सांगितले की योमा ग्राफिक कंपनीतील कामगारांचा असलेला वाद आणि दिवाळीमध्ये मालकाने पगार कापल्याच्या रागातून बस चालक जनार्दन हंबर्डीकर यांनी बस पेटवून दिली. चालक जनार्दन याने कट रचून हा गुन्हा केल्याचे पोलीस तपासामध्ये उघडकीस आले आहे.